कोल्हापूरचे अंबाबाई मंदिर एक विस्तृत माहिती. कोल्हापूर शहराच्या मध्यभागी विराजमान असलेले अंबाबाई मंदिर महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचे आणि श्रद्धाळूंचे एक प्रमुख केंद्र आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक आहे. देवी अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी. कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीला अंबाबाई असे का म्हणतात? यामागे ऐतिहासिक, धार्मिक आणि स्थानिक श्रद्धेचे संदर्भ काय आहेत? अंबा का संबोधले जाते? संस्कृतमध्ये अंबा म्हणजे माता किंवा देवी. महाराष्ट्रात देवीच्या अनेक रूपांना अंबा असे संबोधले जाते, जसे की तुळजाभवानीला तुळजाई, रेणुका देवीला यल्लमा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला अंबाबाई हे नाव मिळाले आहे. स्थानिक लोकांची श्रद्धा आणि परंपरा. कोल्हापूरची महालक्ष्मी देवी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. या परिसरातील भक्तगण देवीला प्रेमाने अंबाबाई म्हणून हाक मारतात. बाई हा शब्द मराठीत सन्मानाने आणि जिव्हाळ्याने मोठ्या मातेसाठी वापरला जातो, त्यामुळे अंबाबाई हे नाव अधिक प्रचलित झाले. देवीचा विशेष दर्जा आणि पुराणातील संदर्भ. कोल्हापूरची महालक्ष्मी ही साक्षात शक्ती आणि संपत्तीची देवी मानली जाते. स्कंदपुराण आणि अन्य धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की श्री विष्णूंच्या पत्नी महालक्ष्मी दक्षिण दिशेस कोल्हापुरात स्थायिक झाल्या. स्थानिक संत, भक्त आणि पुजाऱ्यांनी देवीला अंबाबाई म्हणून संबोधायला सुरुवात केली. जुनी लोककथा आणि संतांचे योगदान. असे मानले जाते की संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अन्य भक्तांनीही महालक्ष्मी देवीला अंबाबाई म्हणून संबोधले. विशेषतः वारकरी संप्रदायात आणि लोकगीतांमध्ये अंबाबाई हे नाव वारंवार आढळते. कुलस्वामिनी आणि स्थानिक भावनिक नाते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील अनेक कुटुंबांची कुलदेवता कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. भाविक तिला आमची आई किंवा अंबाबाई अशा जिव्हाळ्याच्या नावाने संबोधतात. निष्कर्ष. अंबाबाई हे नाव म्हणजे आईसमान महालक्ष्मी असा जिव्हाळ्याचा उल्लेख आहे. कोल्हापूरच्या लोकांमध्ये आणि भाविकांमध्ये या नावाला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळेच महालक्ष्मी देवी अंबाबाई म्हणून ओळखली जाते. येथे विराजमान असून लाखो भाविक वर्षभर तिच्या दर्शनासाठी येत असतात. या मंदिराची प्राचीनता, भव्य वास्तुकला, धार्मिक महत्त्व आणि यात्रेकरूंसाठी असलेली श्रद्धा यामुळे या मंदिराला एक विशेष स्थान प्राप्त झाले आहे. इतिहास आणि आख्यायिका. अंबाबाई मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. विविध ऐतिहासिक नोंदी आणि आख्यायिकांनुसार हे मंदिर सातव्या शतकात बांधले गेले असावे. चालुक्य राजघराण्याने या मंदिराच्या बांधकामात महत्त्वपूर्ण योगदान दिले असे मानले जाते. त्यानंतर शिलाहार आणि यादव राजवटींनीही मंदिराच्या विकासासाठी प्रयत्न केले. मंदिराच्या वास्तुकलेत विविध कालखंडातील प्रभाव दिसून येतात, जे त्याच्या दीर्घ आणि समृद्ध इतिहासाची साक्ष देतात. अंबाबाई देवीच्या उत्पत्ती आणि तिच्या शक्तींविषयी अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. एका प्रसिद्ध आख्यायिकेनुसार देवी महालक्ष्मीने महिषासुराचा वध करून पृथ्वीला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. कोल्हापूर हे देवीचे कायमचे निवासस्थान बनले असे मानले जाते. आणखी एका कथेनुसार भगवान विष्णूंनी गरुडाला पाठवून देवी लक्ष्मीला येथे आणले. तेव्हापासून ती अंबाबाईच्या रूपात येथे विराजमान आहे. मंदिराच्या परिसरात अनेक जुनी शिल्पे आणि शिलालेख आढळतात, जे या मंदिराच्या प्राचीनत्वाची आणि तत्कालीन सामाजिक धार्मिक जीवनाची माहिती देतात. काही शिलालेखांमध्ये मंदिराला दिलेल्या देणग्या आणि मंदिराच्या व्यवस्थापनासंबंधी उल्लेख आढळतात. वास्तुकला आणि रचना.
अंबाबाई मंदिराची वास्तुकला अतिशय आकर्षक आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे मंदिर पाषाणांनी बांधलेले असून त्याची रचना नागर शैली आणि द्राविड शैलीचा संगम दर्शवते. मंदिराचे मुख्य भाग खालीलप्रमाणे आहेत. गर्भगृह हे मंदिराचे सर्वात महत्त्वाचे आणि पवित्र स्थान आहे. येथे देवी अंबाबाईची सुंदर आणि तेजस्वी मूर्ती स्थापित आहे. मूर्ती अंदाजे तीन फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणाची आहे. देवी चतुर्भुज असून तिच्या हातात गदा, ढाल, पानपात्र आणि माळ आहे. देवीच्या डोक्यावर रत्नजडित मुकुट आहे आणि तिची वेशभूषा अत्यंत आकर्षक असते. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर चांदीची सुंदर नक्षीकाम केलेली आहे. मंडप. गर्भगृहाच्या समोर एक मोठा मंडप आहे, जो सभामंडप म्हणून ओळखला जातो. हा मंडप अनेक खांबांवर आधारित आहे आणि त्याची छत उंच आहे. मंडपाच्या भिंतींवर आणि खांबांवर सुंदर नक्षीकाम आणि देवी देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. भाविक येथे बसून देवीचे दर्शन घेतात आणि धार्मिक विधी करतात. प्रदक्षिणा मार्ग. गर्भगृहाभोवती एक प्रदक्षिणा मार्ग आहे. या मार्गावर अनेक लहान देवळे आणि उपमंदिरे आहेत, ज्यात विविध देवीदेवतांच्या मूर्ती स्थापित आहेत. यात विठ्ठल, रुक्मिणी, गणेश, हनुमान आणि इतर देवतांच्या मंदिरांचा समावेश होतो. प्रदक्षिणा मार्गावरून चालताना मंदिराच्या प्राचीनतेचा आणि पावित्र्याचा अनुभव येतो. नगारखाना. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक उंच नगारखाना आहे. पूर्वी येथे विविध वाद्ये वाजवून देवीची स्तुती केली जात असे आणि भाविकांना मंदिराच्या वेळेची सूचना दिली जात असे. तीर्थकुंड. मंदिराच्या आवारात अनेक तीर्थकुंड आहेत, ज्यांना धार्मिक महत्त्व आहे. भाविक या कुंडात स्नान करून स्वतःला पवित्र मानतात. मंदिराच्या शिखरावर सुंदर कलाकुसर केलेली आहे आणि त्यावर सोनेरी कळस स्थापित आहे. मंदिराच्या भिंतींवर पौराणिक कथांमधील दृश्ये आणि देवी देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत, जे त्यावेळच्या शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहेत. देवी अंबाबाईची मूर्ती आणि तिचे महत्त्व. अंबाबाईची मूर्ती केवळ एक पाषाणाची प्रतिमा नसून ती भक्तांसाठी श्रद्धा आणि आशेचे प्रतीक आहे. देवी महालक्ष्मी ही धन, वैभव, समृद्धी आणि शक्तीची देवता मानली जाते. तिच्या हातात असलेली गदा दुर्जनांचा नाश करण्याचे प्रतीक आहे. ढाल भक्तांचे संरक्षण करते. पानपात्र अमृत आणि शांतीचे प्रतीक आहे, तर माळ जप आणि उपासनेचे महत्त्व दर्शवते. देवीच्या चेहऱ्यावरील शांत आणि तेजस्वी भाव भाविकांना मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. अनेक भक्त देवीला आपली माता मानतात आणि आपल्या जीवनातील सुख दुःखे तिच्यासमोर व्यक्त करतात. देवी अंबाबाईची कृपा आपल्यावर सदैव राहो अशी त्यांची मनोकामना असते. दैनिक पूजा आणि विधी. अंबाबाई मंदिरात दररोज अनेक धार्मिक विधी आणि पूजा पार पडतात. पहाटे देवीला जागृत करून तिची नित्यपूजा केली जाते. यामध्ये अभिषेक, शृंगार आणि आरती यांचा समावेश असतो. देवीला विविध प्रकारची फुले, फळे आणि नैवेद्य अर्पण केले जातात. दिवसभर भाविक दर्शनासाठी येत असतात आणि आपापल्या श्रद्धेनुसार पूजा आणि नवस करतात. सायंकाळच्या वेळी पुन्हा आरती होते आणि देवीला पालखीतून प्रदक्षिणेसाठी नेले जाते. मंदिरातील पुजारी आणि सेवक हे सर्व विधी अत्यंत निष्ठ ए मात्राने आणि परंपरेनुसार पार पाडतात. शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात, ज्यामुळे भाविकांची खूप गर्दी होते. या दिवशी देवीचा विशेष शृंगार केला जातो, जो अत्यंत नयनरम्य असतो. सण आणि उत्सव.
अंबाबाई मंदिरात वर्षभर अनेक सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यापैकी काही प्रमुख उत्सव खालीलप्रमाणे आहेत. नवरात्री हा उत्सव मंदिरातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उत्सव आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. दररोज देवीचा विशेष शृंगार केला जातो आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या काळात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. रथोत्सव. नवरात्रीच्या काळात देवीचा भव्य रथोत्सव आयोजित केला जातो. देवीची सुंदर मूर्ती एका सजवलेल्या रथात ठेवून शहरातून मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत पारंपरिक वाद्ये, लोकनृत्य आणि हजारो भाविक सहभागी होतात. ललिता पंचमी हा दिवस देवी ललिताची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. या दिवशी मंदिरात विशेष पूजा आणि धार्मिक विधी केले जातात. गुढीपाडवा. मराठी नववर्षाच्या सुरुवातीला मंदिरात विशेष पूजा आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दिवाळी. दिवाळीच्या काळात मंदिर दिव्यांनी आणि पणत्यांनी उजळून निघते. देवीची विशेष पूजा आणि आरती केली जाते. या व्यतिरिक्त इतरही अनेक लहान मोठे सण आणि उत्सव मंदिरात साजरे केले जातात, ज्यामुळे वर्षभर येथे उत्साहाचे वातावरण असते. भाविक आणि तीर्थयात्रा. अंबाबाई मंदिर केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे, तर देशभरातून येणाऱ्या भाविकांसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. देवी महालक्ष्मी ही अनेकांची कुलस्वामिनी आहे आणि त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांसह येथे दर्शनासाठी येण्याची प्रथा अनेक घराण्यांमध्ये आहे. भाविक देवीला आपल्या मनोकामना आणि नवस सांगतात आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यावर पुन्हा दर्शनासाठी येतात. अनेक जण पायी चालत कोल्हापूरला येतात आणि देवीचं दर्शन घेतात. मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी निवास, भोजन आणि इतर आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. आसपासची ठिकाणे. अंबाबाई मंदिराला भेट दिल्यानंतर भाविक कोल्हापूरमधील इतरही अनेक धार्मिक आणि पर्यटन स्थळांना भेट देतात. यापैकी काही प्रमुख ठिकाणे खालीलप्रमाणे आहेत. ज्योतिबा डोंगर हे कोल्हापूरपासून जवळ असलेले एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे, जेथे भगवान ज्योतिबाचे मंदिर आहे. पन्हाळा किल्ला हा ऐतिहासिक किल्ला कोल्हापूरच्या जवळ असून तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देतो. रंकाळा तलाव. कोल्हापूर शहराच्या मध्यभागी असलेला हा सुंदर तलाव पर्यटकांना शांत आणि सुंदर अनुभव देतो. नवीन पॅलेस, छत्रपती शाहू महाराज संग्रहालय येथे कोल्हापूरच्या राजघराण्याचा इतिहास आणि कलाकृती जतन करून ठेवल्या आहेत. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. अंबाबाई मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते कोल्हापूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. मंदिराच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि गरजू लोकांना मदत केली जाते. मंदिरातील उत्सव आणि समारंभांमुळे लोकांमध्ये एकोपा आणि सामुदायिक भावना वाढीस लागते. मंदिराच्या परिसरातील बाजारपेठ नेहमी गजबजलेली असते. येथे देवीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य, धार्मिक वस्तू आणि स्थानिक उत्पादने मिळतात. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळते.
निष्कर्ष.
कोल्हापूरचे अंबाबाई मंदिर हे केवळ एक प्राचीन आणि सुंदर मंदिर नाही, तर ते कोट्यवधी भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. देवी महालक्ष्मीच्या अस्तित्वामुळे या स्थळाला एक विशेष पावित्र्य लाभले आहे. मंदिराची भव्य वास्तुकला, ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक परंपरा यामुळे या मंदिराचे स्थान महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नकाशावर नेहमीच अग्रभागी राहील. अंबाबाईच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक एक वेगळी आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मक अनुभव घेऊन जातो, ज्यामुळे या मंदिराचे महत्त्व आणि लोकप्रियता आजही कायम आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे आणि समृद्ध सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक आहे. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.